लिंबू व जोड घेतलेली आवरे लिंबू आणायला सांगलं त्याला. पहिले तीन तीन लिंबू खाल्लं, आवरे लिंबू आणलं, नावसन लिंबू खायला घेतलं पटेली करे.
हा हा
काला पैसा खाले बंगला खाले शान.
विसरला विसरला. बारा वाजलेले आहेत. Wish you many many happy return of the day. तुझं तोंड बघ, तोंड बघ, बरोबर नाही लागत का? टेस्ट बरोबर नाही माझा बी तो मोजिटो बेकार. तर काही बघा, इथं विशेष केलेल्या आहेत पप्पाला. Happy birthday dear Sunil sir, birthday to you, happy birthday to. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की आता आम्ही चाललो आहे के एफ सीला. तर माझ्यासोबत आहे धनेश आहे. आम्ही खूप दिवसापासून जाणार होतो, पण तो कामाला जातो त्यामुळं जायला भेटत नाही. आणि नंतर पण आपल्याला कुठेतरी जायचं आहे, ते तुम्हाला समजेलच कुठे जाणार आहे ते. तर तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा. तर चला आता फटाफट निघूया आणि खाली जाऊया, गाडी काढूया, लगेच निघू. आम्ही आता निघालेलो आहे. आणि बाबा कुठे चाललाय? हा काय गरिबांची चाललंय कुठे तू?
गरिबांची काय व्हिडिओ घेतो तू? मी चाललो यश बरोबर.
काय यश बरोबर कुठे चाललाय?
काय माहित कुठे.
तर चला गाईज, आम्ही आता निघतो. हे बघ, गाडी काढायला लागा का तीन बार
ए, कुठे जाऊ ना का?
काय नाही, चल. तर चला गाईज, आता निघूया फटाफट आणि के एफ सी ला डायरेक्ट पोहोचूया.
काय ना, गाडी टच झाली, खड्ड्यात आपटली.
कुठं आला कुठे तू मरत असतो काय देऊ, कुठे जा कुठे काय तरी करतच असतं. पावसाळ्यात तर याने गाडीचा वाटोला गेलाय, साव वाटोला गेलाय. आपली गाडी बघा कशी भेंडी आहे का नाही, भेंडी चालते ना सीएनजी वर, तर सीएनजी वर चालते, पेट्रोल वर तर पेट्रोल.
एक राऊंड अप दाखवल्यावर एक राऊंड अप दाखवल्यावर माझ्या गाडीचे सगळे डेंट दाखवेन तुम्हाला मी, कुठं कुठं घसले.
दाखव दाखव चल दाखव चल.
आणि तर काय
तर चला गाईज, आता गाईज भन्नाट ट्रॉफिक लागलेली आहे आम्हाला. तर आम्ही आता हळू हळू चाललोय पुढं पुढं. तर खूपच ट्रॉफिक लागले, कारण की मेट्रो मुलं ना इकडं मेट्रो बनवत घेतले मधोमध. तर आता डोंबिवली पण मेट्रो बनल, मेट्रो ट्रेन येणार आहे डोंबिवलीमध्ये पण. तर या ट्रॉफिक खूप होते आजकाल, म्हणजे आता की आम्हाला तर खूप वेळ झाला, अर्धा तास झाला आम्ही ट्रॉफिकमध्ये अडकलोय. हळूहळू गाडी जाते, थांबते. तर बघू आता फटाफट आम्ही जाऊया तिथे के एफ सीला आणि नंतर पण मला कुठेतरी जायचंय ते तुम्हाला समजेलच, पण मी आता सांगणार नाही काय येते. तर हेच आम्ही आता पोहोचलेलो आहे डोंबिवलीला आणि गाडी जस्ट पार्किंगला लावली. आता आम्ही जाऊया के एफ सीला डायरेक्ट आतमध्ये. नाही इकडून हे बघा डोंबिवलीला के एफ सी नवीन खोलले. आम्ही आलो तीन चार वेळा आलोय, पण आता आजचा किती तिसऱ्यांदा का चौथ्यांदा झाले आपला.
तिसऱ्यांदा. तर चला आता फटाफट जाऊया. के एफ सी बराच काय पण खोलले इथे डोंबिवलीला, काही टेन्शनच नाही ना आता, गर्दी पण लय आहे. तर चला जाऊया आता. आम्ही आता के एफ सी ला पोहोचलेलो आणि काय मागवले त्याने आपण?
अल्टिमेट बकेट अल्टामटा.
काय अल्टामाटा. तर चला काय आता बघू, बकेट मागवले दोघांसाठी बस झाला, खपत नाही दोघांसाठी पण तो, तरी आम्ही जबरदस्ती खातो. तिघांचा आहे, तिघांचा आहे ना त्याने आपला?
तिघांचा आहे तो, आपण दोघंच खातो.
हा भाई तिघांचा कोटा आमचा लय मोठा आहे माहित आहे ना. बघला पाचशे रुपये असून तरी बोलतोय मी पैसे देतो, बघला म्हणजे मला खोटा बोलला ना.
काय काय खोटं बोललो?
जाऊ दे आता काय बोलू.
हा
अल्टिमेट बकेट त्याच्यावर सॉस पाकत आहे, यायला लागणारच नाही परत बसलेलो. तर चला गाईस आता बघूया, ऑर्डर तर दिली, आता बिल तर आलेला आपला, तर फटकीन ऑर्डर घ्यायची आणि खायला बसायचा.
बघ किती मोठा आलाय.
काय मोठा आलाय, नेतो का घरी? धन्य लाग नाही इथं कामाला.
तेच काम राहिले आता.
तर चला काय आता बघूया, ऑर्डर आलं तुम्हाला दाखवतो काय मागवलं आम्ही ते. केएफसी आलेली आहे आणि इकडं सुरू पण केलंय आणि खायचा. तर मी पण दोन हड्ड्या खाल्लेल्या आहे, एक हड्डी खाल्लेली म्हणजे एक पीस खाल्लेला आहे. तर आता फटाफट खायला लागेल कारण की हा असा आहे भुकेचा आहे, कारण की तो सकाळपासून जेवला पण नाही. तर आणि मी व्हिडिओ काढत राहिलो तर आता संपवून टाकेल, त्यामुळं आम्ही आता फटाफट खातो. नाही याचा काम डेंजर आहे, याला दोन बकेट दिलं तरी खायला असा कोटा आहे याचा. तर चला आता फटाफट खाऊन घेतो, मग नंतर बघू आपण कुठे जायचं ते. तर आमचा खाऊन झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता चुरा चुरा करून ठेवले, नुसता अड्ड्या ना नुसता कचरा करून ठेवलाय. तर अख्खा बकेट खपवला आम्ही. तर अजून कोको कोला राहिलेला, आता तो त्याला यायचा, ह्यो पिणार आहे. तर चला गाईज आता आमचं खाऊन तर झालेलं आहे. तर आता आम्ही जाऊया आमच्या घरच्या घरी, घरच्या घरी जावं लागेल, पण नंतर आम्हाला कुठे, मला कुठेतरी जायचं, आम्हाला नाही. तर याला घरच्या घरी पोहोचवायचा आणि मग मी जाईल कुठं जायचं आहे तिथं. ए मला नको, मी नाही पिणार. हे काय करतोय, आलटी पलटी सगळा करतोय.
जा पितो.
हट, चला गाईज. तर गाईज मी आता जस्ट घरी आलो आणि के एफ सी खाऊन आता आलो आणि आता परत आपल्याला बाहेर जायचं आहे, ते म्हणजे आपल्याला कोकण किंगला जायचं आहे. पण आता फटाफट फ्रेश होतो आणि सर्वजण आम्ही निघू, मग नंतर काय ते तुम्हाला माहीत पडेलच. तर चला बघूया. तर चला गाईज आता आम्ही चाललोय कोकण किंगला, तर ते आहे डोंबिवलीमध्ये. तर का चाललोय ते का माहिती आहे का? तर पप्पाचा बड्डे उद्या, तर आम्ही बारा वाजता सेलिब्रेट करणार आहोत. तर बोललो आज रविवार आहे, तर आम्ही बोललो आज रविवारीच जाऊया, उद्या उपास लागेल, त्यामुळं आज खाऊन घेऊया बारा वाजेपर्यंत, त्यानंतर उपास लागेल, त्यामुळं आम्ही आजच चाललो आहे हॉटेलला. तर रात्री बारा वाजता बड्डे आम्ही सेलिब्रेट करू. तर चला आता आम्ही निघलो, आता वाजलेले आहेत दहा वाजलेले आहेत. तर बारा वाजता बड्डे, अजून दोन घंटे आहेत. तर चला आता निघूया फटाफट. दीदी सगळे पण थांबले तिथं, तर चला जाऊया. काहीच आम्ही आता निघालेलो आहे, दीदी सगळे पण आलेले. काय आणलंय का एवढा कपडे बिपडे आणले ना वाटतं. या काय छत्र्या काय विकायला आणलं ना काय आवरे छत्र्या काय नाही पिशीन पिशवी काय नाही हळू दाखवून चाललो तर.
गाडी नव्हती मागे. दाखवून चल नंतर तुला.
गुफीत आहे का?
मग हा आता दाखवून तुला काही नाही आता.
हा काय गुफीत आहे? कडा घेतले का काय? फुल एक वर्ष निघेल का?
निघतील पाच सहा महिने.
पाच सहा महिने निघतील. तुम्ही काय घेतले?
मी नाही घेतले गल्ल्यांची गाडीनच होती.
हा हसबंडला काय घेतलं तुम्ही?
मी आखा गिफ्ट त्यांच्यासाठी.
अहो शपथ, काय गिफ्ट बोलते? हसते काय?
मग आज
मी मीच
काहीतरी बोल.
कुठं जायचं?
गिफ्ट दिली.
इकडं जायचं इकडं
काय माहित कुठं जायचंय, तुम्हालाच माहित.
तर जाऊन दे तिकडं kokan king.
कुठे? पंढरपूरला. आम्ही पोहोचलेलो आहे kokan किंगला. तर आता जस्ट पोहोचलोय. चले गाडी बघ गौरी माखली बा चिखलामध्ये. चला रुमाल नीट करा. चल लवकर चल. केक बी आणले. बड्डे अभिचा बड्डे आहे काय? अभि
अभि अभि अच्छा अभि नाही आहोंचा
अभि आवोचा.
आहो.
कोकण किंग मध्ये एंटर करतोय आम्ही. तर चला आता हळूहळू जाऊया आतमध्ये. हळूहळू. आणि गर्दी पण खूप आहे आणि काहीतरी युनिक बनवलं, नवीन काहीतरी बनवलं कोकण किंग. एक नंबर बनवलं पण आता. हा डेंजरस हिशोबात गाडी बिडी वा होपशील करशील वाटोला आमचा. ते डेंजर बनवले पण. अहो मधीन बघा, मधीन बसायला कुठल्या साईडला बसायला आम्ही? हा चला मधीन बसू आम्ही. किती जण? पाच जण आहे, पाच. तर चला गाईज आता बघूया टेबल घेऊन आम्ही. टेबल शोधल्यानंतर मजा येईल. चल ये लवकर चल. तर चला गाईज आता टेबल शोधूया. टेबल साठी भांडणं चालू आहेत आणि टेबलच भेटत नाही आम्हाला. डेंजर बनवले हो मी कोकण किंग. तर गाईज आम्ही पोहोचलेलो कोकण किंगला आणि आता ऑर्डर करतोय. काय मागू तर?
चिकन क्रिस्पी का हे मागू स्टार्टरला तर
चना गार्लिक, चना कोळीवाडा.
काय
त्यांना तू त्यांना कोळीवाड्याच्या पलीकडे जाणार नाही.
माहितच नाही ना अजून काय, अजून काय खाल्लाच नसेल काय आहे?
माहिती आहे पण मी पट्ट त्यात खातो.
हा मग सांग क- लवकर सांग, ऑर्डर दे. पैसे तुला भरायचं ना आज. ही मम्मी काय असते काय? दे ऑर्डर लवकर.
इथे ना आता तिकडे दोघी दोघींना द्यायचा.
तर काही इथं ऑर्डर देत घेतले पण काही समजत नाही मला.
सांगा काय
मला तर भूकच नाही कारण की मी के एफ सी खाऊन आलोय.
त्याला माझा टेबल हलके काही
आता बघू थोडाफार थंडा बिंडा प्यायचा मस्तपैकी, कारण की मी आलोय फक्त बर्थडेला.
ए सांग कुठं टाकून काही माहिती नाही.
काय माहिती आहे तिला काय सगळी बघताय
सगळी बघ कर.
काय नको काही तिला सगळा माहिती आहे, सगळा खायचा काही सगळा माहिती आहे, पण नाटक करतोय. उराचा टेबल ते पण डेंजर बनवले फुल. कोकण किंग एक नंबर बनवलं बघा काही. पहिले इथं वॉटर पार्क होतं, त्याच्यामध्ये आता हे हॉटेल बनवले त्यावेळी. तर गाईज ऑर्डर देत घेतले, सगळी ऑर्डर घेतले आणि आपण घेतलाय खाली मोजिटो. बाकीचं आपल्याला भूक तर नाही, यांनाच भूक आहे सगळ्यांना. नाही माझा पोट भरले, मी के एफ सी खाऊनच माझा पोट भरले. तर गाईज मी काय खाणारच नाही, मी फक्त थंडा पिणार आहे आज. आता फक्त आमचा बर्थडे आहे बारा वाजता पप्पाचा, तर सर्वांनी विश करा कमेंट मध्ये. हा बघू नेक्स्ट नाही, जास्त नाही खात मी काय, आपण जास्त नाही. आता तुम्हीच खा, ऑर्डर द्या पटापट. आप तंदुरी हा चल. हे बाई हो टेबल आलो होता बाई, बघा कशी सोय करीत घेतले त्याने आपले, कारण की टेबलला आलो होता. पहिला स्टार्टर आलेला आहे यांचा, फुल फुल लागल्यात खायच्या ह्याच्यात आणि मीच एकटा खात नाही. खावा खावा, बघ बघ कशी खात बघ ही उपास आहे.
तुला उपास आहे?
तर काही आपला अजून मोजिटो येत नाही, अजून टाइम लागेल मोजिटो यायला. तोपर्यंत यावी खातायत रपारप रपारप खातायत. आता यांचं दुसरा स्टार्टर पण येईल तरी खातात यावी, एकमेकाकडे बघत पण नाही. बायो इकडे व्हिडिओ कॉल असतोच चालू आहे की काहीतरी. ते कुठं बी यायला व्हिडिओ कॉल, ते मावशीला व्हिडिओ कॉल असतात. माझा मोजिटो आलेला आहे पण ह्यो वेगळाच काहीतरी आणलाय याने, घट्ट घट्ट आहे पुरा. बाई काय आहे? पूर्ण घट्ट घट्ट बनवून दिले. तुमचा मस्त खाता गपचूप गपचूप. बघ मम्मी बघ फुल ताव मारतात सगळेजण. इकडे सर्व यावी साफ करून ठेवला आणि माझा आता मोजिटो आला. आता बघू फटाफट पितो मोजिटो आणि मग काय काय खायचं ते माहित नाही, ते खायचं तर मन होत नाही तरी बघू खाऊ आपण नंतर काहीतरी. आणि बर्थडे पण सेलिब्रेशन करायचं आहे पप्पाचा. तर अजून बारा वाजले ना, आता किती वाजलेत माहिती आहे का? तर बघ अजून अर्धा तास आहे बर्थडेला, तर बारा वाजता बर्थडे आहे. तर चला आता फटाफट जेवून घेतो. म्हणून मोजिटो मागवलेला ना तर लय बेकार लागत होता लय. तर याला शी मी अर्धा टाकून पण दिला, एवढा बेकार लागत होता. आणि सांगितलेला काय आणि त्याने वेगळाच काय आणलाय. तर आता प्यायचं म्हणून पिला आणि अर्धा सोडूनच दिला, लय बेकार लागत होता.
असं वाटतं उगाच मागवला, कारण की तोंडाचा खराबी झाली आजची. तर आता ह्यो परत कधी मागवणार नाही. हे बघा आला काय ह्यो मोजिटो आहे का ह्यो? पहिल्यांदा मी मोजिटो बघतोय. ह्यो काय बेकार मोजिटो बनवलेला. शी. सर्व स्टार्टर खाऊन झाला, आता मागवलाय जेवायला. आता मागवले काय अंडे मागवले. अरे काय मागवले?
चिकन टिक्का मसाला.
चिकन टिक्का मसाला मागवले. वा कसला वा. यावेळी खातात सगळे, त्यावेळी सर्वजण खातायत जेवतायत मस्तपैकी. मी खाऊन आलोय, तर त्यामुळे आता काहीच नाही, खाली बघायचं खाली यांना खातात कसे ते. सर्वजण बघा कसा दबाके खातायत, दबाके. का दाबून खा, बघा खा का म्हणजे सुट्टी आहे. रोटी ना मंगाय क्या रे? तुझं तोंड बघ, तोंड बघ, बरोबर ना लागत काय? टेस्ट बरोबर नाही. माझा बी तो मोजिटो बेकार गाईज, माझा बी मोजिटो लय बेकार बनवलेला, म्हणजे एकदम म्हणजे एकदम बेकार बनवलेला. मला तर आवडलाच नाही. तर आता काय मागवायची इच्छाच होत नाही, कारण की आता टेस्ट पण लागत नाही चिकनला पण. तर काय नका चिकन किंग तर काय मला खरा नाही वाटत, काय टेस्टच नाही म्हणजे एकदम. पण टेस्ट नाही टेस्ट तुला लाग काय वाटतं?
खराब नाही लागत ती टेस्ट तशीच आहे.
टेस्ट भारी आहे का?
तू लागली आगरी खायची सवय.
जाऊ दे, आपला मसाला वेगळा, त्यांचा मसाला वेगळा, पण तोच मसाला असेल ना त्यांचा पण, नाही वेगळा असेल.
तंदूर मसाला वापरले.
आ खा आता आजचे दिवस खा चांगला.
हे चांगला आहे, पण ती टेस्ट आता ज्या मागवले त्याच भेटत नाही.
हा ज्या मागवले त्याच भेटेल, ज्या मागवले त्याच भेटेल.
वाटलं टिक्का बोलला म्हणजे चिकन असं झालं.
खा आता त्या
अरे आपण मागवायचा ना अंडी बिंडी.
अंडी बिंडी मागवायला पाहिजे होते, भारी लागले.
अंडी जाम आली ती.
हा बोलू तर चला काय, आपला काही काम नाही, आपण असंच आता ब्लॉग काढत राहू.
हा म्हणजे अर्धी कोंबडी ते केला तू कवरी.
आणि यांचं जेवण झाला का नंतर आपण मग बर्थडे सेलिब्रेट करू पप्पाचा.
तुम्ही बोलले म्हणा कवरा नको म्हणून मी भात मागवलं.
तर तुम्ही सर्वांनी विश करा कमेंटमध्ये हॅपी बर्थडे म्हणून.
हे नेवे
तर मी सर्वांना रिप्लाय देईल त्याचा. गे गे केला
लिंबू व जोड घेतलेली आवरे लिंबू आणायला सांगलं त्याला. पहिले तीन तीन लिंबू खाल्लं, आवरे लिंबू आणलं नावसन लिंबू खायला घेतलं पटेली करे.
हा हा
पहिलाच लिंबू घुसला डायरेक्ट डोक्यात.
घे आलसन किती खाशील, खा ते लिंबू आता. खोकत खोकत नाही झाला झाला क्लिअर झाला आता, क्लिअर होली आता.
पाणी आला टोल्यांच्या.
व्हिडिओ चालू झाला, क्लिअरच होईल आता तुझा.
हा दाखवणार नाही आता काय तैले
व्हिडिओ चालू झाला, क्लिअरच होईल आता तुझा. गाईज बघू शकता तिने लिंबू मागवले, किती सारे लिंबू मागवलेत त्यांनी. दोन तीन लिंबू आणले असतील कापून. जेव्हा
आवरं खायचं या ठेवले टार्गेट.
लिंबाचा झाड लावा आता तुम्ही तिथे घराजवळ.
आमच्या इथे लिंबू भारी
हॉटेलचे लिंबू भारीच असतात बोलतोय. आता ते घरात येते
हॉटेलच्या लिंबून का झाला?
भारी असतात, आता घरात येते. ती ती बघ अशीच खात बघ लिंबू.
टेस्ट असतं.
हा जे अजून दोन तीन जे लिंबूला टेस्ट असतं बोलतो हॉटेलच्या.
हे बघ कशी खाते बघ, अशीच खात हे अशी जेवण झाले तरी असाच खात बघ.
वेगवेगळे
ती बघ लिंबू बघ, हे बघ
वेगवेगळे लिंबू येतात ग.
मग
का
हॉटेलचे चांगले ना, घरचं वेगळं असतं का?
यांची भांडणं चालू आहेत लिंबूवरून.
गेले का बाजारात भाजी आणायला?
गेले का ग?
आणा तो लिंबू कल्याण.
हा आणायचं. गाईज फायनली बारा वाजलेले आहेत. Wish you many many happy return of the day. अरे विशेष करा,
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बारा वाजलेले आहेत. Happy birthday. <laughs> Party झाली, पार्टी पहिलेच दिली आम्हाला. बर्थडेच्या अगोदरच आम्हाला पार्टी देऊन ठेवलेली, कारण की उद्या उपास आहे, त्यामुळे आजच सर्व पार्टी बिर्टी आजच होती बर्थडेची. तर इकडे गिफ्ट आणलेलं आहे. तर गिफ्ट का आणले ते माहीत नाही, पिशवीत आणले, कधीपासून दाखवतच नाही, लपून लपून ठेवले.
पिशवीत जेवण.
<laughs> लपूनच ठेवले, देतच नाही, पुऱ्यानच ठेवलेली पिशवी, हात बी लावून देत नाही बोलते. बोलते नंतर बघू, नंतर बघा तुम्ही, बोलते आता हात नका लावू. <laughs> असा काही नाही नाही. <laughs> तर हे मम्मी केक, केक हा केक आणला बघा, केक आणला बाई, सगळा खोल केक बिक बाई, मस्त पैकी.
त्याला याची इथे ठेवली ते इकडे.
तर गाईज केक आणलाय, नको भेटवतो का बाई, लायटर घेऊन ये. तर गाईज ही काय स्पार्कल बी फ्रीज मध्ये ठेवलेली, आता ती पेटेल का नाही ते पण माहित नाही. अं, तर बघू आता. केकचा आता स्टँड बिन आणलाय आणि केक ओकेक मधून आणलेला, आम्ही तिकडून घरूनच घेतलेला. म्हणजे ऑर्केस्ट्रा नाही, साऊंड साऊंड डीजे वाला आहे, डीजे वाला Sunil Gaikwad. Happy birthday Sunil Gaikwad. आता बर्थडेचा सॉन्ग लावेल का तो? त्याला फिरायला लागेल ना. तो गाईज गेलाय सॉन्ग लावायचं, सॉन्ग लावायला गेलाय बर्थडेचा. आता बघू आता तो जाईल कुठे गेला, काय झाला? हा भाई सांगितलं सांगितलंय भाई. आणि हे बघ काही तिथं नाव लिहिलंय बर्थडेचा. हा थांब ना एक मिनिट.
तर गाईज बघा, इथं विशेष केलेल्या आहेत पप्पाला. Happy birthday dear Sunil sir. घे. Happy birthday to you, happy birthday to you, birthday to you. हो, जा लवकर ये ग.
तुला का
केक हवे.
बरोबर.
बर्थडेचा फोन आला बघ, बर्थडेचा फोन आले. आता चालू होतील बर्थडेचा फोन सगळं. वा, wish many many happy road. Phone आले, बॉसचा फोन आले, बॉसचा. आमचं सेलिब्रेशन झाला आणि इथं चालू आहे फोटोशूट सर्वांचा. कॅमेरामॅन बघू शकता तुम्ही, अ, लय मागून लय लांबून मागवलेला आहे कॅमेरामॅन. कॅमेरामॅनचा रिझल्ट बघू शकता, फुल ऑन रिझल्ट आहे हा कॅमेरामॅन. पैसा वसूल. फिफ्टीन प्रो मॅक्स एक दिवस घ्यायला लागेल तुझा फिफ्टीन प्रो मॅक्स. माझ्याकडे पण आहे फिफ्टीन प्रो मॅक्स.
चांगला आहे. गेला कसा आहे याला?
कवर कवर पण मी दिल्या गेला. हा बाई, कवर बी माझंच घेऊन गेले. तिचा कवर होता तो फाटला. मी बोललो यो घे जा, बोललो मला यो दे. फुल फोटोशूट. बिलचं स्वतः चालू आहे. बरोबर आहे काय? बरोबर लावले का? बरोबर लावले. फुल पैसा <laughs> जेवून चालला रे पैसा. ए, ए चला, तुमचा फोटोशूट काही कापणार नाही. तुम्हाला इथं एक दिवस ठेवला तरी होणार नाही यांचा फोटोशूट काय. ओ नाईस नाईस सेल्फी.
तर चला गाईज, आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता याही नुसते फोटो काढतायत, फटाफट फटाफट फोटो काढतायत ना. काय जेवली का बरोबर?
मस्त.
किती जेवली? पक्की का डाईट आहे का?
नाही, जास्त नाही. स्टार्टर
मग
स्टार्टर ऑलरेडी जास्त झाला.
स्टार्टर जास्त झाला का? स्टार्टर कमी द्यायचा होता, गाडी कमी पडलीस ती. मी अगोदरच स्टार्टरवर जोर दिला. बाबा, हिचा फोटो संपत नाही, ही फोटो फोटो काढत चालले. ऐसा गाणे बोल सारा बाई.
मैं तो बंद कमरे में फोटो तेरी अमल नोच नोच के फाड़ दी.
आईच्या का यू गाणं बोल रे.
मैं चाली पाँव की जूती ना अमला जी फैमिली होता.
हा बोल.
बंद कमरे में फोटो तेरी अमला
काय माहिती?
नोच नोच के फाड़ दी. मैं खाली पाँव की जूती ना अमल जी करे फैमिली उतार.
अरे वा,
काला पैसा खाले बंगला खाला शान.
विसरला विसरला विसरला.
हेलो दोस्तों, I am here.
भेटलेला आहे तर बोल, गाणे बोल.
देखा तेनू पहली पहली बार वे, होने लगा दिल बेकरार वे, रब्बा मैनू की हो गया, दिल जानिए मैं तेरा ही हो गया.
आईच्या गाव डेंजर. आईच्या गावात हा आवरच होत, आवरच होतं गाणे.
हाँ, अभी प्रैक्टिस कर रहा हूँ.
अभी पूरा पूरा गाने बोलने का है क्या तेरे को? कभी मिलेगा तो पूरा गाने बोलेगा ना?
हाँ
पूरा गाने कौन सा बाइट करेगा?
हाँ, देखा तेनू पहली पहली.
बाट कौन सा करेगा गाना?
भैया फोटो खींचनी है,
करेगा ना बाट पूरा?
हाँ गाऊंगा. हाँ.
कभी करेगा? आज से, आज से बाट करेगा.
फोटो खींचनी है. अच्छा तेरा वीडियो बन गया.
आता निघालेलो आहे kokan king मधून. तर खूप खाला मम्मी सगळी खाली, मीच खाला नाही कारण की उपास होता ना.
ये ऑलरेडी खाऊन आले.
मी केएफसी ऑलरेडी खाऊन आलतो काहीच, त्यामुळे काय खालाच नाही. खाली तो या मागवलेला, काय मागवलेला मम्मी आपण?
मोजिटो.
मोजिटो मागवलेला आणि तो पण बरोबर नव्हता आला मोजिटो, तर त्यामुळे खायचं मनच उरलं डायरेक्ट. तर तुम्ही खाला ना पोट भरून? हा मग टेन्शन नाही. चला गाईज, आता जाऊया घरच्या घरी. Bye bye, see you again in the next vlog. तर चला गाईज, यांना पण सोडला आणि आता आम्ही पण निघतो आता. तर चला जाऊया आता घरीच्या घरी. तर गाईज फायनली आम्ही घरी आलेलो आहे. तर आता वाजलेले आहेत सव्वा एक वाजलेले आहे. तर मी हा ब्लॉग इथेच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय.